हनुमानजींच्या जीवनातील अनेक कथा, दंतकथा आणि रहस्ये आजही आपल्याला मंत्रमुग्ध करतात. बजरंग बली हे त्यांचे नाव, श्रीरामाशी असलेले पूर्वजन्मातील नाते, त्यांच्या जन्मस्थानाबद्दलचे वाद आणि त्यांच्या अजरामरतेचं रहस्य हे सर्व विषय गूढ आणि रोचक आहेत. चला, या रहस्यमय कथांचा शोध घेऊया. हनुमानजींना बजरंग बली का म्हणतात? हनुमानजींना बजरंग बली हे नाव कसे मिळाले याची पौराणिक कथा अत्यंत रोचक आहे. बालपणी हनुमानजींनी सूर्याला फळ समजून गिळण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे इंद्रदेवाने आपल्या वज्राने, वज्र म्हणजे वीज, त्यांच्यावर प्रहार केला, ज्यामुळे त्यांच्या हनुवटीला, जबड्याला इजा झाली. वज्र आणि अंग यांचा संयोग होऊन बजरंग हा शब्द तयार झाला, ज्याचा अर्थ वज्रासारखे कठीण शरीर असा होतो. त्यामुळे त्यांच्या अद्भुत शक्तीमुळे आणि कठीण शरीरामुळे त्यांना बजरंग बली म्हणजे वज्रासारखे बलवान असे नाव मिळाले. hanuman आणि श्रीराम त्यांचं पूर्वजन्मातील नातं. हनुमानजी आणि श्रीराम यांच्यातील नातं केवळ भक्त आणि भगवान यापुरतं मर्यादित नाही, तर त्यांचं पूर्वजन्मातील एक गूढ नातं देखील आहे. पौराणिक कथेनुसार हनुमानजी हे भगवान शंकरांचे अवतार मानले जातात. भगवान विष्णूंचा राम अवतार आणि भगवान शंकरांचा hanuman अवतार यामुळे ते दोघेही परस्पर पूरक आहेत. श्रीरामाच्या सेवेसाठी आणि रावणाचा वध करण्यासाठी भगवान शंकरांनी hanuman रूप धारण केले असे मानले जाते. हे नातं त्यांच्या आध्यात्मिक एकतेचं प्रतीक आहे, ज्यामुळे भक्तांना त्यांच्यातील अद्वितीय संबंधाची जाणीव होते. हनुमानजींचं जन्मस्थान खरं कोणतं? हनुमानजींच्या जन्मस्थानाबद्दल विविध दावे आहेत, ज्यामुळे या विषयावर अनेक वाद निर्माण झाले आहेत. महाराष्ट्रातील नाशिक जवळील अंजनेरी पर्वत हा त्यांचा जन्मस्थान मानला जातो. अंजनेरी गावाच्या परिसरात असलेल्या या पर्वतावर माता अंजनीने तपस्या केली आणि तिथेच हनुमानजींचा जन्म झाला, अशी स्थानिकांची श्रद्धा आहे. दुसरीकडे कर्नाटकमधील हम्पी जवळील किष्किंधा प्रदेश देखील हनुमानजींचं जन्मस्थान असल्याचा दावा केला जातो. किष्किंधा पर्वतावरही माता अंजनीने तपस्या केली आणि तिथेच हनुमानजींचा जन्म झाला अशी मान्यता आहे. या दोन ठिकाणांमुळे हनुमानजींच्या जन्मस्थानाबद्दल अद्याप निश्चितता नाही आणि त्यामुळे हा विषय आजही गूढ आणि चर्चेचा आहे. हनुमानजी व काळ अजरामरतेचं रहस्य.
हनुमानजींच्या अजरामरतेचं रहस्य त्यांच्या अमोघ भक्ती, तपस्या आणि वरदानांमध्ये दडलेलं आहे. रामायणानुसार हनुमानजींनी श्रीरामांची अतूट भक्ती केली, ज्यामुळे त्यांना अनेक देवतांकडून अमरत्वाची वरदानं मिळाली. विशेषतः श्रीरामांनी हनुमानजींना वर दिलं की ते युगानुयुगे जिवंत राहतील आणि भक्तांच्या कल्याणासाठी कार्यरत राहतील. या वरदानामुळे हनुमानजी आजही पृथ्वीवर अस्तित्वात आहेत अशी श्रद्धा आहे. त्यांच्या अजरामरतेचं रहस्य त्यांच्या निस्सीम भक्ती, सेवाभाव आणि तपश्चर्येमध्ये आहे, ज्यामुळे ते कालातीत आणि अमर ठरले आहेत. हनुमानजींच्या जीवनातील या रहस्यमय कथा आणि दंतकथा आपल्याला त्यांच्या अद्भुत व्यक्तिमत्वाची ओळख करून देतात. त्यांच्या नावामागील कथा, श्रीरामाशी असलेलं आध्यात्मिक नातं, जन्मस्थानाबद्दलचे गूढ आणि अजरामरतेचं रहस्य या सर्व गोष्टी त्यांच्या चरित्राला अधिक रोचक आणि प्रेरणादायी बनवतात.